नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्मिता. तर आपल्या स्मिता फॅशन डिझायनरमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सिंपल डिझाईन. 10 मिनिटांमध्ये मी सिंपल डिझाईन कशी बनवली ती पहा, स्किप न करता तेही तुम्ही स्टेप बाय स्टेपमध्ये पाहू शकता. याचे मेजरमेंट मी सांगणार आहे, तुम्ही पाहू शकता. शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा शोल्डरच्या मापात 5.5 इंचाचा आहे. गाव खोली आहे 10 इंच, गाव रुंदी 2.25 इंच आहे. याचा चौरस करून घेऊया. गळ्याच्या वर 2 इंच घेऊया, गळ्याच्या चौरसाच्या बाहेर 1 इंच घेऊया आणि आपल्याला हवा तसा जो आकार आहे तो बनवून घेऊया. हे कापड अस्तरसह कट करून घेऊया आणि हे अस्तरसह कापड उघडून घेऊया आणि गळ्यापासून मोठ्या आकारात टिप मारून घेऊया. हे अस्तरचे कापड पूर्ण जोडून घेऊया गळ्यापासून. याच्या गळ्याचा जो आकार आहे त्या आकारात मी कॅनव्हास पट्टी तयार करून घेतली आहे. ह्याचे बाजूचे जे कसटरा कापड आहे ते कट करून घेऊया. ही कॅनव्हासची पट्टी फोल्ड करून घेतली आहे. आता हा गळ्यावर ठेवून आपण हळूहळू गळ्याचा आकार जसा येईल तसा हळूहळू गिरवू शकता. गळ्याचा आकार छानच येईल अशी जोडा आणि बाजूने कट मारा, म्हणजे पट्टी फोल्ड करायला छान जाईल. वरून दाबटीप मारून घेऊया. पाहू शकता गळ्याचा छान आकार येईल. आता पुढे काय करायचंय, कमरेचे जे एक्स्ट्रा कापड राहिले म्हणजे बाहीच्या दंडघराचे जे कापड राहिले त्याचा तुकडा घेऊया. पाठीचा जो भाग आहे त्यावर कापड जोडूया जसे दाखवल्याप्रमाणे. हे कापड गोल्डन कलरचे दिसते, मग ह्याच्यासारखीच मॅचिंग गोल्डन कलरची लेस घेऊया. आधी हे कापड जोडताना तुम्ही पाहू शकता.
जशी पट्टी फोल्ड करून कापड जोडून घेऊ. हळूहळूच कापड जोडून घ्या, म्हणजे तुमची डिझाईन सुंदर येईल. म्हणजे तुम्हाला 10 मिनिटात डिझाईन बनवणे खूप सोपे जाईल आणि कमरेत तुम्ही डाच मारून घेऊ शकता. बरोबर बरोबर. ही गोल्डन कलरची बारीक नाजूकची लेस आहे, जे कापड जोडले आहे तिथे खालून जोडू शकता दोन्ही दुहेरी बाजूने. तुम्ही टीप दोन वेळा मारू शकता, म्हणजे जेणेकरून तुमची लेस सुटणार नाही अशी टीप मारू शकता. मधल्या बाजूने पण तुम्ही लेस जोडू शकता. आता काय करायचे, वरून जो पचकोन आकार आला आहे तिथून थोडी लेस जोडून घ्या. हे blouse संक्रांतीसाठी स्पेशल आहे. ऑर्डर खूप भरपूर असल्यामुळे वेळ एवढा मिळत नसतो, त्यामुळे हे बरोबर 10 मिनिटात मी blouse बनवले आहे. आता गळपट्टीपासून लेस जोडून घेऊया. काही वेळेला माझा कधीतरी आवाज अडखळतो, त्यावेळी तुम्ही मला समजून घेऊ शकता. ही लेस 2 वेळा जोडून घेऊ शकता. ह्या बाजूला जोडून घेतल्यानंतर त्या बाजूला पण जोडून घ्या आणि 1 इंच अंतर राखून दुसऱ्यांदा आणि लेस जोडून घ्या, म्हणजे डिझाईन छान येईल. तुम्ही पाहू शकता. गुलाबी कलरच्या पिसावर ही गोल्डन कलरची लेस खूप शोभून दिसेल.
आता कमरेची पट्टी जोडून घेऊया. वरून दाब टीप द्या आणि पट्टी फोल्ड करून घ्या. मोठ्या टिपमध्ये नंतर हात शिलाई घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता कसे वाटले डिझाईन. बाकीचे पार्ट पुढून जोडून घेऊया. कसे वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्यात घ्या, मी दुपारी 3 ते 4 नंतरच व्हिडिओ तुमच्याशी शेअर करतो. कस्टमरच्या ऑर्डर आणि घरच्या कामामुळे व्हिडिओ शेअर करायला वेळ भेटत नाही.
हा blouse लंबाईचाच आहे.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक आणि कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हा 4 टक्काचा blouse आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मी दररोज 3 वाजताच व्हिडिओ टाकतो, एवढा मला वेळ मिळत नाही. बाहेरच्या ऑर्डर भरपूर असतात, त्यामुळे मी 3च्या टायमिंगलाच व्हिडिओ.